गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ते सुद्धा बेळगाव जिल्ह्यातून हॅशटॅग वर्षा पर्यटन या नवीन एपिसोडमध्ये. मंडळी, जरा कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या गावामध्ये, मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी शहरामध्ये पाऊस पडतोय की नाही. बेळगावमध्ये सकाळपासून हाहाकार माजवला होता, आता जाऊन कुठे विश्रांती घेतली आहे. हा आहे बेळगावचा सेंट्रल बस स्थानक. बेळगाव शहरापासून साठ किलोमीटरवरती बेळगाव जिल्ह्यातला सर्वात मोठा धबधबा, जो पाहण्यासाठी पर्यटकांची पावसाळी ऋतूमध्ये तुफानी गर्दी होते, गोकाक धबधबा, ज्याला गोकाक फॉल्स म्हणून ओळखलं जातं. बेळगावचं मोठं बस स्थानक आहे, तुम्ही पाहू शकता, तब्बल तीस ते पस्तीस फलाट. आणि मला जी बस मिळणार आहे गोकाकसाठी ती फलाट क्रमांक अठ्ठावीस का एकोणतीस पासून, येस तिकडूनच म्हणजे ज्या बसेस पास होतात गोवा, पुढे पणजी, मडगाव या दिशेने, त्याच्या बाजूला स्टॉप आहे गोकाक. अतिशय सोपा मार्ग आहे बेळगाववरून गोकाकला पोहोचण्यासाठी. तर बसची वेळ किती असेल, तिकीट भाडे किती आणि संपूर्ण हा तुमचा प्रवास किती बजेटमध्ये होऊ शकतो, संपूर्ण माहिती देण्यात येईल. आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर मस्तपैकी पोटभर नाश्ता करून घेऊ. असं काही हा संपूर्ण आतमधला बेळगाव बस स्थानक असं वाटेल की एखाद्या मॉलमध्ये चालू होत. आणि ज्या ठिकाणी आज मी स्टे केलाय यात्री लॉजमध्ये, अतिशय सुंदर नीट अँड क्लीन असा डॉर्मेटरी सोयीसुविधा आहेत. मी डॉर्मेटरी घेतलाय जनरल बेड, ज्याची किंमत प्रति व्यक्ती तीनशे रुपये. नाश्ता करण्यासाठी बस स्टँडच्या आतमध्ये हॉटेलच आहे, हॉटेल सरकार, यांच्याकडे जाऊन गरमागरम नाश्ता करून घेऊ आणि मग आपल्या पुढील गोकाक प्रवासाला सुरुवात करू. माझा नाश्ता समोर तयार, गरमागरम मेदू वडा. इडली पण मागवली होती, पण ते बोलले इडली संपली आहे, ह्याच्यावर काय ते काम चालवून घ्या. म्हटलं ठीक आहे, गरमागरम नाश्ता करून घेऊ. या मंडळी गरमागरम मेदू वडा खायला जरा कमेंट करून सांगा कोण कोण व्हिडिओ बघताय बेळगाव मधून. हॅशटॅग आपलं बेळगाव. चला चला मंडळी, समोर बस लागलेली आहे, Belgaum nonstop Gokak. N W K R T C ची अशोक लेलँडवाली बस नॉनस्टॉप बस आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही, आरामात आपला दीड ते दोन तासामध्ये प्रवास होऊन जाईल. नवीन बस मिळाली आहे. दरवेळी या बसेसमध्ये मागे दरवाजे असतात, पण नवीन बसेसमध्ये आता सर्व पुढे ठेवले दरवाजे, त्यामुळे आता तो जमाना गेला मागच्या दरवाजाचा. पण यांची सीट कॉन्फिगरेशन मात्र सारखीच आहे, थ्री बाय टू. मी वाली घेतली मस्तपैकी पुढची सीट.
सांगा कांदा.
बेळगावपासून आपला आजचा असा काही प्रवास असेल. मला बरोबर दहाची बस मिळाली आहे, बेळगाव गोकाक नॉनस्टॉप. एकूण अंतर आहे प्रवासाचे साठ किलोमीटर आणि गोकाक बस स्टँडला पोहोचून तिथून सात ते आठ किलोमीटर वरती आहे गोकाक फॉल्स. एकंदरीत तिकडे गेल्यानंतर आपल्याला दुसरी बस पकडायला लागेल, अशी मोठीवाली नाही, साधी लोकल चालतात त्या. चला तर मंडळी, आपल्या गोकाक प्रवासाला झाली सुरुवात बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी. सकाळपासून पाऊस पडत होता, म्हणलं मला बस पकडताना पाऊस मिळेल म्हणून रेनकोट घालून होतो. आता काय पाऊस वगैरे काहीच नाही, साईडला काढून ठेवलाय. आणि बाजूला फुलं पण आहेत, गोंड्याची फुलं आहेत, या ठिकाणी गुलाब पण आहे, जास्वंद आहे. जे मान्सून मध्ये प्लॅन करतायत बेळगावला येण्याचा आणि इतर ठिकाणी भेट येत आहे, आवर्जून भेट द्या आणि मला सुद्धा कमेंट करून सांगा. कारण आज मी ज्या ठिकाणी भेट येतोय पहिल्यांदा भेट येतोय, तुम्ही सुद्धा भेट येताय की नाही पहिल्यांदा, तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहत राहा. आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात तरी करूया. बोला गणपती बाप्पा मोरया. बेळगाववरून निघाल्यापासून अतिशय सुंदर रस्ता लागलाय आणि आता आपण पोचलोय मुचंडी. मुचंडी या भागामध्ये अतिशय सुंदर सुशेगात अशी घरं आहेत आणि वातावरण पण जबरदस्त. पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे, चांगली गोष्ट आहे, पण पूर्णतः जाता कामा नये. या ठिकाणी आहे मुचंडीमध्ये गणपती बाप्पा, बोला मंगलमूर्ती मोरया. आणि ज्या गावातून माझा प्रवास होतोय मुचंडी गाव, इथे आपले मराठी समाज मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक ठिकाणी मराठी बांधव भरपूर आहे. त्यांची घरं सुद्धा प्रत्येकी मराठी अक्षरामध्ये दिली आहे. पितृछाया, मातृछाया, पुढे सदानंद निवास. इकडे गेला श्री सिद्धेश्वर नगर दत्त मंदिर आहे या साईडला आणि इथे देखील गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत.
वाजले सकाळचे दहा पंचावन्न. आपल्या बसने घेतला आहे स्टॉप अंकलगी. अंकलगीच ना? हा, अंकलगी बस स्थानक. बाकी आपल्या प्रवासाचे अंतर आहे बेळगाव ते गोकाक एकूण साठ किलोमीटर आणि त्यासाठी लागणार तिकीट भाडे प्रति व्यक्ती शहात्तर रुपये. तसे एम एस आर टी सी मध्ये आहे महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट प्रवास योजना, कर्नाटकामध्ये आहे तर शंभर टक्के फ्रीमध्ये योजना. म्हणजे ज्या ज्या महिला विदिन स्टेट प्रवास करणारे आहेत, इंटर स्टेटसाठी नाही, इंटर स्टेटसाठी, तर त्यांना प्रवासाचे तिकीट भाडे शून्य रुपये. एकंदरीत ज्या ज्या महिला प्रवास करतील बेळगाव ते गोकाक किंवा गोकाक ते बेळगाव, त्यांना तिकीट भाडे आहे प्रति शून्य रुपये, म्हणजे मोफत प्रवास. आधार कार्ड दाखवा, पण ते या स्टेटचं असलं पाहिजे, बाहेरच्या स्टेटचं नाही. सुरुवातीपासून निघाल्यानंतर आतापर्यंत ज्या रोडने माझा प्रवास होतोय सेम रोड आहे गोकाकपर्यंत घेऊन जायला. आणि चांगली गोष्ट, या रस्त्यावरती एकही तुम्हाला कुठे खड्डा सापडणार नाही, एकही नाही. बस पण नीट अँड क्लीन आहे, चांगली आहे. शेवटी अशोक लेलँडची पॉवर आहे भाई, ती तर नादच खुळा. रोड तर भाई अतिशय सुंदर.
वाजले सकाळचे साडे अकरा. फायनली साठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला बेळगाव ते गोकाक या ठिकाणी येऊन. बेळगावला तर पाऊस पडतोय, या ठिकाणी कडाक्याचं ऊन पडलंय. ही आली कोणती बस? नवीन बी एस सिक्स अथनी होन्नावर. इथून आता दुसरी बस मिळेल गोकाक फॉल्स पर्यंत पोहोचण्यासाठी. या साध्या गाड्या असतील बहुतेक, लोकल गाड्या. तर आता पलीकडे जावं लागेल. फ्लॅट क्रमांक किती, एक काय दहा नंबरला, कारण तिकडून गाड्या सुटतात गोकाक फॉल्ससाठी. मिळाली पटकन मला धावती बस मिळाली गोकाक फॉल्ससाठी. ही सुटली असती तर मला डायरेक्ट तासाभरानंतर होती. हा आहे गोकाकचा बस स्टँड. तिकडे चौकशी केली, ते बोलले की बस सुटते आणि ही वाली बस मला मिळाली लोकल बस थेट गोकाक फॉल्ससाठी. आणि बस स्टँड पासून गोकाक फॉल्स हे अंतर आहे तब्बल सात kilometre. Welcome to Gokak Falls. तब्बल दीड ते दोन तासामध्ये माझा प्रवास झाला बेळगावपासून Gokak Falls. Total distance sixty seven kilometre. Local बसने मला त्या ठिकाणी उतरवलं आणि बस गेली सरळ पुढे. बाजूला वाहते घाटप्रभा नदी आणि जो उंच कोसळताना दिसतोय धबधबा, रावस रावस. मंडळी, वर्ष पर्यटन या सिरीज मधून महाराष्ट्रातले धबधबे कव्हर केले आहेत. तसेच कर्नाटकातला हा माझा दुसरा धबधबा. पहिला मी कव्हर केला आहे जोग धबधबा, आपल्या भारतातील सर्वात उंच धबधब्यांपैकी दोन नंबरचा उंच धबधबा जोग वॉटरफॉल, जो शिमोगा या जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही कसे पोचाल अगदी कमी बजेटमध्ये, राहण्यापासून खाण्याची उत्तम सोयीसुविधा, त्या संबंधित एक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. आवडून जो पहा, लिंक तुम्हाला मिळून जाईल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आजचा हा गोकाक फॉल्सचा देखील व्हिडिओ आवडतो की नाही अहो कमेंट करून सांगत चला. गोकाक बस स्टँड पासून वॉटरफॉलचा स्पॉट तब्बल सात किलोमीटर अंतरावर आहे आणि थोडा घाट सेक्शन आहे, त्यामुळे या ठिकाणी थंड वातावरण निर्माण झालंय. येत्या वेळेस पोटभर नाश्ता केला, बस झाला बाबा, मला बरं झालं. हे आहे मुख्य कमान. आतमध्ये मंदिर देखील आहे, श्री हुशाम लिंगेश्वर महादेव मंदिर. हा लिंगेश्वर आहे म्हणजे महादेवाचं मंदिर आहे ऑफकोर्सली. येस, ह्या मेन कमान इथून आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये मंदिर पण आहेत आणि त्या मंदिराच्या भागातून संपूर्ण त्या धबधब्याचे दर्शन होते. बोला हर हर महादेव. समोर महादेवाचं मंदिर आणि अकरार विक्राळ असं मला पाण्याचं रूप दिसतंय. स्पष्ट नोटीस लावले आहेत की आपले पादत्राणे या ठिकाणी सोडावे, म्हणजे चपला वगैरे ज्या काय असतील त्या या ठिकाणी सोडाव्या. अगदी जुनं बांधकाम दिसतंय मंदिराचं. आधी आपण पाया पडून घेऊ आणि मग धबधब्याचे दर्शन करून घेऊ. आ भाई साहब, लय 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 नाद खुराना राव. हर हर शंभो, हर हर महादेव. भयंकर भयंकर पाण्याचा फोर्स बघायला मिळतो बघा. आ नाद करती काय. बेळगाववरून साठ kilometre N W K R T C बसचा प्रवास करून मी पोचलो बेळगाव जिल्ह्यातील सुंदर सुशेगात पर्यटन स्थळ गोकाक गावी. या गावातच नयनरम्य धबधबा, ज्याला कर्नाटकातील नायगरा धबधब्याप्रमाणे ओळखला जातो, घाटप्रभा नदीवर तयार झाला असून या धबधब्याद्वारे घाटप्रभा नदीचे दर्शन होऊन जाते. सुमारे एकशे सत्याहत्तर फूट उंचीवरून हा पाणी प्रपात कोसळतो. धबधब्याचा आकार व कोसळण्याची रचना ही थोडीफार नायगरा धबधब्याची आठवण करून देते. बघून असं वाटतंय की गुळाचे खडे पडतायत. लय डेंजर, बघूनच भीती वाटते आणि जवळ गेलं तर असं किती भीती वाटेल. आणि खाली बघा सगळं पाणी वाहत वाहत जाते घाटप्रभा नदी शेजारी. तिकडून सुद्धा पब्लिक एन्जॉय करतायत संपूर्ण या धबधब्याचा आनंद. वा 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 वा. गोकाक फॉल्स पासून सुमारे सोळा किलोमीटर अंतरावर मार्कंडी नदीवर तयार झालेला सुंदर गोडचिनमलकी धबधबा त्या ठिकाणी पाहावयास मिळतो. गोकाक फॉल्सला भेट द्यायची असेल तर आवर्जून गोडचिनमलकी धबधब्याला भेट द्या. तसेच गोकाकपासून शंभर किलोमीटर वरती सिरसी धबधबा, जो सहा ते सात छोट्या धबधब्यांचा समूह पाहावयास मिळतो.
पाणी कमी आहे. ते सगळं.
सध्या पावसाचे प्रमाण या ठिकाणी कमी आहे, म्हणजे येऊन जाऊन येऊन जाऊन आहे. पण धबधब्याने जो रुद्रावतार घेतलाय ना, लय लय भीतीदायक. पर्यटकांना आळा घालण्यासाठी या ठिकाणी बॅरिकेड लावले आहेत, जेणेकरून पुढे जाणार नाही, कारण सवय असते प्रत्येकाला उड्या मारायची. आणि समोर ब्रिज पण आहे, जे पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी धबधबा पण मला वाटतं बंदच ठेवला असावा, कारण एकही कोण जाताना दिसत नाही. वसूल वसूल भाई, पैसा वसूल. एकदम पॉवरफुल जर्नी झाली ना भाई. कोणती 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 गोकाक धबधब्याची. या ठिकाणी मस्तपैकी बेंचेस पण दिले आहेत. अरे वा, कडक ऊन पडलंय आणि इथे बसून तुम्ही आरामात समोर पाण्याचा प्रवाहाचा आनंद घेऊ शकता. आता धबधबा त्या ठिकाणी कोसळताना दिसेल तुम्हाला, त्या ठिकाणी जावं लागेल. समोर मंदिर आहे महालिंगेश्वर देवस्थान आणि या ठिकाणी नाश्ता करण्यासाठी तुम्हाला बरेचसे आहेत, दोन तीन स्टॉल आहेत. नाश्ता म्हणण्यापेक्षा आपण कलिंगड बोलू शकतो किंवा मका, इव्हन अननस, कलिंगड, भेलपुरी, शेवपुरी, पाणीपुरी, बस एवढंच काहीतरी आहे. आणि जेवण वगैरे करायचं असेल तर बाहेरच्या बाजूला. वा, काय वारा सुटला आहे, नाद खुळा. वीस रुपयाचे घेतले एक कलिंगड खायला, कलिंगडचे बेस आणि बऱ्यापैकी भरपूर आहेत. तर मस्तपैकी आता धबधब्याकडे पाहत पाहत चांगला आपण विरंगुळा करून घेऊ. कोणत्याही गावी गेलो, कोणत्याही तालुक्यामध्ये गेलो किंवा कोणत्याही जिल्ह्यामध्ये गेलो तर त्या त्या ठिकाणी मिळणारे पदार्थ हे ऑथेंटिक लय भारी. जसं की साताऱ्याचे कंदी पेढे, बेळगावचा कुंदा, तर गोकाकचं देखील स्पेशल आहे कर्दंत, गोकाक कर्दंत स्पेशल. हे बघा, असं काही हा गोड पदार्थ असतो गोकाकचा स्पेशल कर्दंत. सध्या तरी मी गोड पदार्थ खाणं पूर्णपणे टाळून दिलंय, त्यामुळे फक्त लांबूनच मी बघू शकतो. सो कधी आलात गोकाकला तर नक्की ट्राय करा कर्दंत. तर मंडळी, गोकाक फॉल्स आणि इतर फॉल्स बद्दल देण्यात आली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. लोकल बस पकडून मी आलो पुन्हा एकदा गोकाक बस स्टँड जवळ. गोकाक बस स्टँड एक प्रकारे बोलू शकतो आपण महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, पुढे नागपूर असे काही बस स्थानक. फायनली मंडळी, परतीचा प्रवास देखील पूर्ण झाला. गोकाक ते बेळगाव अतिशय नाविन्यपूर्ण जबरदस्त नाद खुळा. भाऊ, बेळगाव बस स्टँड बद्दल काय बोलू, ज्यांनी ज्यांनी पाहिलं आहे, ज्यांना ज्यांना माहिती त्यांना बरोबर ठाऊक आहे कसं या ठिकाणी मॅनेज केलं जातं. समोर आहे आपली महाराष्ट्राची लाल परी रत्नागिरी हुबळी. अच्छा, हुबळीला चालली आहे आणि समोर कागल आगाराची बस आहे. समोर लागली आहे बेबी स्लीपिंग के एस आर टी सी ची ऐरावत, ऐरावत क्लब क्लास. पलीकडे लागली आहे N W K R T C ची Volvo multi axle nine six zero zero Ambari Utsav. वा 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 वा. रूट असा काही बेळगाव पुणे नाशिक. अच्छा, नाशिकला जाणारी मल्टी एक्सेल बस. काय बोलता मंडळी, या Volvo nine six zero zero प्रवास करायचा की नाही बेळगाव ते नाशिक किंवा नाशिक ते बेळगाव? बस स्टँडच्या आतमधील असा काही हा संपूर्ण परिसर. पलीकडे लागेल खडे बाजार. आणि आता मी आलो आहे कुठे, टेनिगिनकेरी गल्ली बेळगाव. या ठिकाणी समोर गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत, तर जाऊन पाया पडून घेऊया. पुन्हा एकदा माझ्यासोबत एकत्र बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथं छोटासा आपला गणेश भक्त आहे. नाव काय तुझं?
रतन.
काय गदग?
रतन.
रतन. आडनाव काय?
गोडसे.
गोडसे. मराठी आहेस तू? अरे वा. आज कोण आरती कितीला असते इथं?
आठ लाख.
आठ वाजता असते. बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अशी एक झाला. आता समोर अजून एक तेनगिनकर गल्लीचे इथं आलोय आणि सगळीकडे गणपती बाप्पांचे दर्शन होतोय. श्री सार्वजनिक बाळ गणेश उत्सव मंडळ, भुई गल्ली, बेळगाव. पहिल्यांदाच बेळगावच्या या अशा मार्केट गल्लीमधून फिरतोय, त्यामुळे बाकीचे इतर ठिकाणी एक्सप्लोर होतील का माहीत नाही. जरा कमेंट करून सांगा की बेळगावमध्ये अजून कोणकोणती ठिकाणे बघण्यासारखी आहेत, जेणेकरून पर्यटकांना गेलंच पाहिजे. आता फक्त मी गणपती बाप्पांचे दर्शन करून घेतो, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत करून घ्या.
हाती केशर मोदक, पायी मूषक वाहक, अशी मूर्ती ही सुबक, पाहता हरली तहान भूक.
ओ गौरी संगे बाप्पांचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण.
गौरी संगे बाप्पांचे झाले आगमन, आनंदाला आज आले उधाण. वर्षान फुला सण आला.
सर्वांना पुन्हा एकदा गणेश चतुर्थीचा म्हणजे आमच्या मालवणच्या मजदे गावातून गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> मंडळी माफ करा, व्हिडिओ शूट झालाय तीस ऑगस्टला आणि तुमच्यापर्यंत पोचते कधी गणेश चतुर्थी संपल्यानंतर. आणि झालं तसं, हा पूर्ण प्रवास पार पडला, रात्री झोपलो आणि एकतीस तारखेला मी प्रवास केला बेळगाव ते मालवण एस टी बसने. तो व्हिडिओ येणार आहे, टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ येणार आहे संपूर्ण प्रवासाचा बेळगाव ते मालवण आणि मालवणपासून मी घरी आलो थेट आमच्या मजदे गावी. खरं तर उशीर झाला नाही म्हटलं तरी मी प्लॅन केला होता हा व्हिडिओ एक किंवा दोन तारखेला पोस्ट करण्याचा, परंतु गावी आलो आणि नंतर मग पाऊस, रेंज पण नाही, प्लस गणपती पण होते, भजनं, आरती, रात्र जागरण बिगरण कंटिन्युअस सुरू होतं, त्यामुळे एडिटिंगला काय वेळ मिळाला नाही. म्हटलं गणपती होऊन दे सावकाश, मग ते सावकाशपणे अपलोड करू, कारण तुम्ही सुद्धा असणार भजना आरतीमध्ये, बरोबर की नाही? त्यामुळे जास्त मला इथे शूट पण करताना आलं. आणि आमचे पाहुणे मंडळी पण आहेत, त्यांचे पण गणपती बाप्पा बघायला जा-, जायचं असतं, म्हणजे वेगळे खाऊ वगैरे घेऊन ते बघता बघता करता करता झालं, व्हिडिओ शूट काय करता आलीच नाही. असं हरकत नाही. हा व्हिडिओ जरा एंड झाला की नक्की आमच्या म्हणजे मजदे गावी विराजमान झालेले आमचे गणपती बाप्पांचे दर्शन करून घ्या. आणि हा गोकाक धबधब्याचा संपूर्ण प्रवास कसा वाटला ते सुद्धा माहितीपूर्वक कसं त्या ठिकाणी पोचाल आणि बजेट तुम्हाला सांगितलंच आहे, जास्त नाही, हजारच्या आतमध्ये संपूर्ण प्रवास होतो गोकाक फॉल. आणि पावसाळी ऋतूमध्ये अवश्य भेट द्यावी. चला तर मंडळी थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. पुढचा प्रवास पाहायला विसरू नका, कारण मी तो प्रवास केला आहे बेळगाववरून मालवणपर्यंत. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, आजच्या व्हिडिओला लाईक करा, सर्वांना शेअर करा, ज्याने ज्यांनी पहिल्यांदा भेट दिली असेल त्यांनी तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल प्रवासामध्ये. तोपर्यंत भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा. मंडळी, गोकाक धबधब्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी दाखवलेला मार्ग हा बेळगावरून होता. जर तुम्हाला महाराष्ट्रातून यायचे असेल तर कोल्हापूर, मिरज हे सांगली करत चिकोडी मार्गे गोकाकपर्यंत पोहोचू शकता.